मित्रांनो, काय विषय माहिती आहे का? आता सध्या मी आलो बाजार घेऊन आणि ए पिल्या, चल चल, तिकडं कुठं चालला? इकडे ये.
तुला इकडे.
आणि हा बघा, ही कोमल अशी जर शर्ट घेऊन चाराय बसल्यावर कसं व्हायचं? दर्ग पिशवी.
इथं कुठं माझ्या पाया पिशवी?
तुझ्या पायावर मग कुठं मांडायची?
इथं माझ्या पायाला लागलंय आधीच.
काय लागलं?
मग काय लागलंय?
काय लागलं म्हण, दाखव. यो, खरंच काय लागलं हा?
करडाने उडी मारली, ती लागले.
बघू.
पाय नेता का वर? असं दिसतंय इकडून.
चांगलं लागलंय की का?
अयो, नाही, दुखतंय लय.
होय. कस काय पण काय केलं तो?
त्या करडाने आतमधनं उडी मारली, ती पडलं माझ्याच पायावर.
काय पडलं?
ती लावाय केलेलं आपण.
ती प्लेट होय?
तीच पडलं पाया पार. इथं वर मुंग्या.
आणि तू कुठं बघत होते हकाळ तोंड घेऊन?
होकार तोंड घेऊन नव्हती बघत, त्याने आतनं उडी मारली आणि माझे बाहेर पडलं पायावर.
पण तू कशाला तिथं उभा राहिली होती? काय करत होती उभा राहून?
मी चालली होती तिकडं.
आणि जास्त तर लगेच पडलं का?
माझं त्याने उडी मारल्या पडत नाही तर काय होईल?
बघितलं का? काहीतरी आगाव उद्या केलाय का नाही? शिरोवर, मागच्या शिरोवरच लागलंय का नाही?
अयो,
ह्या बघा, ह्या बघा, काय गडे मोठं अवघडच खेळ आहे बाबा.
आता काय मी मुद्दाम गेलती काय तिथं?
काय एक ताप नाही म्हणून तर एक ताप पिल्या सकाळ धरणं तापतो या. हा का? ए, काय खाताय पोरींनो?
कुरकुर आणलंय.
कुरकुर आणलंय, पण त्याला नाव गाव आहे का नाही काय?
पापा का माल.
बाप का माल.
बाप का माल आहे का पापा का माल आहे?
बाप का.
बाप का माल आहे, बाप का माल आहे, बाप का माल खात्या ती. दर हे आणलंय बघ,
इथं कुठे मग हे आणलंय बघ.
तो सांगितलंय तेवढं सगळं आणलंय बघ.
आणलंय का?
हा, शाबू आणलंय, शेंगदाणा आणलंय, तेल आणलंय, परत अजून काय
तेल, साबण.
कपडे साबण आणली, अंगाची साबण आणली, अजून बटाटे आणले, तेल आणले, शेंगदाणा आणले, कुरकुरा आणले, अजून ते काय म्हणतात ते हे मिरच्या आणल्या, कोथमीर आणली. बस की मग किती का असतं, लय खाऊ नाही माणसाने, पोटात दुखतं.
लय खाल्ल्या पोटात दुखतोय.
आपल्या बजेटनुसार आपण खाल्लं पाहिजेत. हा महत्वाचा मुद्दा आहे.
होय.
आणि अशी करडं घेऊन इथं चारायला बसल्यावर कसं व्हायचं? इथं चारत्यात होय करड.
अहो तिकडं चारत होती, फाटा मोडून घेऊन आली.
बघितलं का आता ही करड घेऊन कुठं बसली चारायला? इथं खायला आहे का? इथं खायला आहे का? इथं बसली असं दाव घेऊन.
ही खायला नाही बाई.
हा अगं ही खायला आहे मग.
आता ह्याला सोडलं तर तो का ती माझं पेरूचं झाड भुंडा केलं बघा.
पेरूचं झाडाचं पटांगण केलं. बघितलं का? पेरूचं झाड दिसतंय इथनं. हा बघा, तुम्हाला दावतो आता पेरूचं झाड.
तो का सगळं भुंडच केलं.
हा बघा, पेरू लागले त्याला.
त्याला चार
आणि हा का पेरूचं झाड बोंड केलं. हा का पेरू लागलाय, हा का, हा बघा पेरू लागलाय.
चार पेरू खाल्लं त्याने.
आणि पेरूचं झाड करडाने खाऊन खाऊन बोंडच केलं, वर राहिले. हा का इथं बी लागले तर हो कोमल लागलेत की अगं पेरू.
तो का पुढल्या फाट्यावर.
हा का हा का हा का हा का हा का पेरू लागले तर काय लागा खरं नाही.
हो का इकडं
जाऊन दे, असून दे, त्यांनी तर का खायचं पेरू, मग नको का त्यांना खायला?
पेरूच्या बागात न्या ना तिकडं, इथं कुठं.
हा ए ए ए ए सुंदरी चल तिकडे
सुंदरी
वड.
सुंदरी चल, ए धर दे बांध, आणि धरा धरा बांधा ह्यांना, चला
काय लाका कोमल लाका तू कर नाही गडे.
इथं मला लंगडायला लागतंय आधीच.
दाव बर, चलून चलून दाव बर.
दीदी कशी चालत होती का दुपारी?
कधी दुपारी लागले का आता?
दुपारी लागले बाय.
ए पोरे मच्छर चावतोय कपाळाला, हान कपाळाव एक चापट. ह्यांना मच्छर चावलेलं सध्या कळा नाही. हा
बरं घे हे पिशवी धरा,
पिशवी घे घरात. च्या च्या ठेव, च्या ठेव.
मी नसते घेत. आणि त्यात ठेवायचंय पिशवी.
हे तर तर मग पिशवीने म्हणताय, ह्याला बाण म्हणताय, काय करूया?
मला दीदीच्या हाताच्या गोड लागतोय, आवडतोय. दीदी च्या ठेव,
आणि उचलेलं कधी ठेवायची?
दीदी च्या ठेव, चल
तो काय
चल च्या ठेव. आणि मित्रांनो काय सध्या विषय नाही भावा बहिणींनो. आणि ह्या बघा इथं छको कायच करते
काय नाही माझी चॉकलेट
चॉकलेट तो कोणाच्या आणल्या दोन दोन?
माझ्या
पिल्याला दी एक.
पिल्याची ती
ती तसं ब्लेड पाण्याने कापत जाऊ नका, तुमच्या देखत पिल्या पण कापी ना.
पिले
आता सांगतोय असून दे,
ए बांध ना.
धर पिल्या,
गबस त्याची घेऊन दे.
धर पिल्या, हो हो तुझी आहे, हो धर तुझी आहे.
ओक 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 दीदीने घेतली पिल्या. तो पिल्या दीदीने घेतली, दीदी देते तुला.
सकाळी पण ती पिल्याची.
बघितलं कसं वाकून जाते. ए ए आग आग आग.
आधी चला येत नाही पायाने, आग आग कुठं.
कोमलने राव दुखापत करून घेतली पायाला. नियम महाक शिरोवरच लागले, मागच्या हाडकावरच. आपला पाय उचलाय गेले की तिथं बरोबर ताण पडतो. आव दे इकडे, फोडून देतो, फोडून देतो.
वा किती भारी चिमण्या आल्या.
कुठे?
पिवळ्या पिवळ्या
ए मी पाळल्यात त्या.
तुम्ही पाय तुम्हाला गवतात का नाही बघा बरं. तिथं खाली येऊन गेलं, काय पडलं म्हणलं, पालच पडलं.
दर पिल्या, पिल्या दर, तुझी चॉकलेट दर, चल. अगं आताच कशाला बांधती या,
मग कधी बांधायचं त्यांना? 10 वाजता बांधायचं नाही सकाळी आल्यावर.
राहून दे की मोकळीच.
ती कुठे हाय ती?
बघितले बांधायची फिंदायची सगळी सोय केली या.
आई आई ते मोठे कागद
हाय का दादाला थोडं बोलायचं होतं मला, तर दादा तर घरात गेलं. तू सांगते का ग कोमल?
काय
मोठे कागद तिथं बघा बसलेल्या.
काय करताय,
का?
काय करताय?
काही नाही.
ए एम ए एम
हा हे आम चाललंय.
ए एम होय, बरं बरं करा करा. हा का ए एम बघितला का? अयो अयो शायनिंग मध्ये दादा, होय शायनिंग मध्ये दादा हे करतात का? होय चला बाय. शायनिंग मध्ये दादा टांगडे उचलतात इकडून तिकडून तिकडून इकडून नेते ते.
तर मित्रांनो, काय सध्या विषय नाही, मस्त आणि मजेत. आणि कोमलनी काहीतरी आगाऊ उदी करून घेतलाय. ए, काय लागलंय मला इथं? ते ह्याच लागलं या पिले चॉकलेट पडलेले तरी मी म्हणलं काय लागलं काय लागलं. दीदी चाललं इथं अभ्यास करायचं नियोजन. आणि नाचाय सांगितलंय का? नाचाय लागली लगेच. होय ग.
मामा, मला एक वही आणा.
कशाला?
तासला जायचं मला उद्यापासून.
तासाला?
हा.
कुठं?
इथं ह्याच्यावर.
कुठं?
काय म्हणतात?
करमाळ्याला?
स्टँडवर.
स्टँडवर होय.
हा.
होय पिल्या, तुला जायचंय काय तासाला? पिल्या चाललंय करू करू.
एक रे आणा नाना.
बरं आणू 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 आपण वही आणू. ए च्या ठेव की.
चहाच ठेवायला लागली.
कोंबड्या आल्या बघितलं का मित्रांनो इथं सगळ्या?
काय करते छको?
8 कोंबड्या झाल्या त्या. 8 कोंबड्या त्या, 2 कोंबडं, 6 कोंबड्या, सगळे 8 आहे ती.
दोन कोंबड्या,
बघू अजून 1-2 हळूहळू हळूहळू हळू आणू. सगळे सगळे लेवल आमची 15ची लेवल आहे.
दोनच फक्त. नाना
15ची लेवल चालली बरं का हळूहळू. पण कवा अन्न होईन काय सांगता येत नाही.
नाना
ए पोरे, तू तर पाय कशात भरावती, काय करती काय की?
आव ते पडली ते.
कुठं पडली? कुठं?
अगं बाय,
गटारीत पडोस तर काय तू झोपी गेलती काय? तुला दिसत नाही होय पुढं? दो हाताने
नुसतंच पाणी होती.
पाणी दे तिला डरमातलं. दे दे पाणी दे, पाणी दे डरमातलं तिला. हळूच कोमल हा का इकडं आणून कणकीचं गोळच्या गोळ चारती या. अगं पीठ खायला नाही आपल्याला, आपण गरीब माणूस आहे.
अहो का कसं करते, बोट चावलंय ही.
आ
सवय लावते हळूहळू.
त्याला करगुळी नको चोकायला लाव.
खातय हीच खातय या.
आ हीच खाताय नाही ती मागीन दूध परत बसा बोंबलत. आ
असला अवतार तुम्ही कॅमेरा घेऊन आलाय व्हय.
असला अवतारण कॅमेरा घेऊन आलाय मग तुला कळत नाही काय तुझे तुलाच? आ तुला माहिती आहे ना मग मी काय बी कसं बी कॅमेरा घेऊन येतो लगेच सण सण दिसणे.
तुम्ही आता गपचूपच गपचूपच माझी मी बसली होती ना बाहेर, घरात ना आलाय लगेच.
आ गपचूपच आलाय म्हणजे बघितलं का इथं?
हा माझ
आगा कणकीचा गोळा चारला इकडं. ह्याच्यात काय ठेवलंय ग? पाटीत ज्वारीचं बुसकाट ठेवलंय, गव्हाचं ठेवती. आ आता ही तिघ जण राहिली, चौघ जण वाघ होती पण काय तिघच राहिली. ए काय नियोजन?
हा
टिकली नाही काय नाही तू का असलं?
आता जायचंय मला, देवपूजा करायची. पीठ मळलं म्हणलं ह्यांना थोडं खात्यात का बघा. आलते हात धुवायला तर लगे माझ्याकडे तिकडे घेऊन आला. कसं व्हायचं कोणास
कसं व्हायचं काय माहिती, जसं होईन तसं होईन.
काय माहिती. जसं होईल तसं होईल.
हा तर असून द्या मित्रांनो, हे आता येतंय तुझ्याच मागं बघ. तो कणिक चारली ना तुझ्याच मागे येणार आहे ती.
तुझ्यात साखरच खातोय, बघितलं का?
माझ्या झाडाची वांग बघा.
अयो, कुठल्या वांग, कुठल्या?
तिकडे.
तिकडल्या झाडाचे वांगे आले ते बघितलं, किती आणले ते वांगे कोमलने हा का?
किती निघलेली?
किती?
अशी अर्धी पाटी.
किलोक्षी निघली असते आणि मागच्या.
किलुक्षी किलुक्षी.
हा, एकदा.
आय नको लय नटू, मॅच लावली ती.
हा.
हा.
कुठं आणली होती रोप?
तिकडून आणली होती लांबनं लय.
लांब ना इथं भेटत नाही ती काय?
नाही.
हा, लागला छान छान करायला.
अयो, शानपणा मला सकाळ सकाळ थोबाड ना थोबाड चिचीन तसला आगावपणा बोलल्यावर. हा, नाटकी करू नको, बरोबर का ना तिथे?
केस सगळ्या डोक्याला टिकली नाही, कुंकू नाही, कुशाल तुम्ही व्हिडिओ काय?
मी काय करू मग?
हा? हे तिथे पटतंय का नानाला पटतंय का?
मी काय करू? तर असून द्या मित्रांनो, चला बघू पुढलं नियोजन. तर मित्रांनो, असून द्या, चला. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तर मित्रांनो, चॅनेलला सपोर्ट करा. तर मित्रांनो, चला बाय.
बाय.
चला बाय करा इकडे, इकडे बाय करा, चला सगळी.
बाय कर पिलू.
बाय करा, बाय करा.
बाय, पिलू बाय कर.
बाय. पिलू खायच्या नादात आहे, पिलू काय बाय करीत नाही. चला बाय.